नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहा हजार रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता तसेच pm kisan sanman nidhi योजनेचा सोळावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती उद्या दुपारी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ येथून एका नियोजित कार्यक्रमाच्या दरम्यान केलं जाणार आहे. आणि याच सोळाव्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नव्या योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा या दोन हप्त्याचे चार हजार रुपये आणि pm kisan sanman nidhi योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे मिळून प्रत्येकी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहा हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान देशात एक अभियान राबवलेलं होतं. जे लाभार्थी फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरलेले होते त्यांचं आधार प्रमाणीकरण, ई के वाय सी, त्यांचा जमिनीचा रेकॉर्ड चुकीचा होता, म्हणजेच लँड सेडिंग नो झालेलं होतं. अशा शेतकऱ्यांना पुन्हा पात्र करण्यासाठी त्यांची के वाय सी, आधार प्रमाणीकरण, लँड सेडिंग दुरुस्त करून त्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी हे अभियान राबवलेलं होतं, ज्यामध्ये पी एम किसान योजनेचे बरेच लाभार्थी पात्र झालेले आहेत. आणि मित्रांनो, जे लाभार्थी pm kisan sanman nidhi योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी पात्र असतील त्या प्रत्येक लाभार्थ्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा दोन हप्ते मिळणार आहेत. मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा होण्यासाठी बारा वाजता सुरुवात होईल, मात्र तुम्हाला पैसे मिळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, कारण संपूर्ण देशातील नऊ कोटी लाभार्थी आहेत. काही लाभार्थ्यांना लगेच पैसे मिळतील तर काहींना दुसऱ्या दिवशी मिळतील. त्यामुळे लगेच इथं खाली कमेंट करण्याची गरज नाही, तुम्हाला पैसे शंभर टक्के मिळणारच आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची pm kisan sanman nidhi योजनेच्या सोळाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट होती, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.